सध्या आपण केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी आहोत. मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं 9 तारखेला भर दिवसा दुपारी 3 वाजता अतिशय थरारक पद्धतीने अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. या संपूर्ण घटनेनंतर अख्खा महाराष्ट्र हादरून गेलाय, तर बीड जिल्ह्यात विविध ठिकाणी अनेक ठिकाणी निषेधार्थ आंदोलनं देखील संपन्न झाली आहेत. अजूनही बीड जिल्ह्यामध्ये आंदोलनं सुरू आहेत. मस्साजोग या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार नमिता मुंदडा, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके आणि योगेश क्षीरसागर यांच्यासह अनेक नेत्यांनी या ठिकाणी कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. या दरम्यान त्यांनी आरोपींना तात्काळ अटक करून कडक शासन करण्यात यावं अशा प्रकारची मागणी सर्वच नेत्यांनी केली आहे. मात्र या संपूर्ण घटनेनंतर आता उत्तरीय तपासणीच्या अंती अनेक गोष्टींचा खुलासा झालाय. यामध्ये संतोष देशमुख यांना तब्बल 1.5 तास सलग मारहाण करण्यात आल्यानं त्यांचा मृत्यू झाला. संतोष देशमुख यांच्या गुप्तांगावरती देखील अनेक निशाण आहेत, ज्यामध्ये त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आलेली होती. फायटर आणि लाकडी दांडक्यांसह रॉडने देखील त्यांना मारहाण करण्यात आल्याचं स्पष्ट होत आहे. याबरोबरच त्यांचे डोळे हे लायटरने जाळण्यात आल्याची देखील आता प्राथमिक माहिती समोर येते आहे. अतिशय निर्घृणपणे आणि क्रूरतेने या संपूर्ण घटनेमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली होती. यानंतर त्यांचा मृत्यू झाला आणि आता या संपूर्ण घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. मात्र सुरेश धस यांनी आज सकाळी मीडियाशी बोलताना आणि या ठिकाणी लोकांशी चर्चा करत असताना आणखी काही गोष्टींचा खुलासा केलाय, ज्यामध्ये आरोपींच्या रडारवर मस्साजोग या गावचे एकूण 4 लोक होते. त्यामधील संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि आणखी 3 लोकांच्या जीवितास धोका असल्याचं देखील बोललं जात आहे. आरोपींकडे असलेल्या यादीमधील एका नावाला आळं मारलं गेलं आणि संतोष देशमुख यांची हत्या झाली. मात्र आता आणखी 3 कोणते लोक आहेत आणि कोणत्या 3 लोकांच्या मस्साजोग येथील जीवितास धोका आहे हे मात्र अजूनपर्यंत स्पष्टपणे समजू शकलं नसलं तरी मात्र हत्यारे जर अशा पद्धतीनं मोकाट राहिले तर आणखी लोकांच्या जीवितास धोका असल्याचं बोललं जात आहे. यामुळे या आरोपींना तात्काळ अटक करून कडक शासन करण्यात यावं अशा प्रकारची मागणी आता सर्वच स्तरातून होताना पाहायला मिळते आहे.